Sugarcane juice good or bad for health? आपण उन्हाळ्यामध्ये उसाचा थंडगार रस नक्की पितो. उसाचा रस पिण्याचे आपल्या शरीराला फायदे होतात. उसाचा रस आरोग्यवर्धक तसेच शक्तिवर्धक आहे. उसाच्या रसात लोह, पोटॅशियम, व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी यांसारखी अनेक पौष्टिक तत्वे आढळतात. उसाचा रस प्यायल्याने कावीळ, ॲनिमिया यासारखे आजार बरे होतात. उसाचा रस पिल्याने शरीर हायड्रेटेड राहते. उसाचा रस शरीरातील पाण्याची कमतरता दूर करतो. उसामध्ये मुबलक प्रमाणात फायबर्स असतात, ज्यामुळे पचनशक्ती मजबूत बनते. उसाचा रस पिल्याने दिवसभर ऊर्जावान व ताजेतवाने वाटते. उसाचा रस एक एनर्जी ड्रिंक आहे. मेडिकलमध्ये मिळणारे इलेक्ट्रोलाइट पिण्याऐवजी उसाचा रस प्या. उसामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम यांसारखी खनिजे विपुल प्रमाणात असतात. उसाच्या रसात अँटीऑक्सिडंट भरपूर आहेत, त्यामुळेच उसाचा रस प्यायल्याने स्ट्रेस म्हणजेच ताणतणाव कमी होतो. उसाचा रस पिण्याचे काही तोटे सुद्धा आहेत. उसाचा रस प्रमाणापेक्षा जास्त प्यायल्याने शरीरातील रक्त पातळ बनते. जर तुम्ही रक्त पातळ करणारी औषधे घेत असाल तर उसाचा रस डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्या. तुम्हाला पोटदुखी किंवा जुलाबाचा त्रास होत असेल तर उसाचा रस अगदीच कमी प्रमाणात घ्या. उसामध्ये पॉलिकोसनॉल हा घटक आढळतो, जो आपल्या पचन संस्थेवर थेट परिणाम करतो, ज्यामुळे पोटदुखी आणि जुलाबाचा त्रास वाढू शकतो. ज्यांना रात्री शांत झोप लागत नाही, अर्थात ज्यांना निद्रानाशाचा त्रास आहे, त्यांनी उसाच्या रसाचे प्रमाणातच सेवन करा. उसाच्या रसात आढळणारे पॉलिकोसेनॉल निद्रानाशाची समस्या निर्माण करते. त्यामध्ये रात्री शांत झोप लागत नाही. अतिप्रमाणात उसाचा रस प्यायल्याने डोकेदुखीचा त्रास देखील होऊ शकतो. सर्दी तसेच फ्लूचा त्रास असेल तर उसाचा रस पिऊ नका. उसाचा रस प्यायल्याने सर्दी आणि फ्लूचा त्रास वाढतो. उसाच्या रसात कोलेस्ट्रॉल भरपूर मात्रेत असते. तुम्ही कोलेस्ट्रॉलच्या समस्येनं त्रस्त असाल तर उसाचा रस प्रमाणातच प्या.
उसाच्या एक ग्लास रसात तब्बल 100 ग्रॅम साखर असते. तेव्हा वजन वाढलेल्या व्यक्तींनी उसाचा रस पिताना विचारपूर्वक प्यावा. उसाच्या रसात खूप जास्त प्रमाणात नैसर्गिक साखर असते, म्हणूनच डायबिटीजच्या पेशंटनी उसाचा रस प्रमाणातच घ्यावा. गर्भवती महिला देखील उसाचा रस घेऊ शकतात. उसाचा रस प्यायल्याने त्यांना भरपूर ऊर्जा मिळते, तसेच त्यांचे शरीर हायड्रेटेड राहते. परंतु गर्भवती महिलांनी उसाच्या रसाचे प्रमाणातच सेवन करावे. उसाचा रस अतिप्रमाणात प्यायल्यास वजन वाढण्याची दाट शक्यता असते, कारण उसाच्या रसात खूप जास्त कॅलरीज असतात. उसामुळे डायबिटीज होत नाही हा एक गैरसमज आहे. मधुमेह रुग्णांनी प्रमाणातच उसाचा रस प्या. उसाच्या रसातील अँटीऑक्सिडंट कॅन्सर बरा करू शकत नाहीत. अनेक लोकांना वाटतं की उसाचा रस प्यायल्याने कॅन्सर बरा होईल, परंतु ही निव्वळ अफवा आहे. काही लोकांना निसर्गतच उसाच्या रसाची ॲलर्जी असू शकते. तर मित्रांनो, हे होते उसाचा रस पिण्याचे फायदे व तोटे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. ही ओनली मराठी यूट्यूब चॅनलची प्रस्तुती होती. धन्यवाद.